दिनांक 14/11/2024 रोजी महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व अधिकारी संघटना शाखा धुळे यांनी वेतन पथक अधीक्षक श्री शर्मा यांना सेवानिवृत्त कर्मचारी यांच्या विविध समस्यांविषयी चर्चा करून निवेदन देण्यात आले. यात सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता, PBM municipal high school Shirpur या विद्यालयातील सेवानिवृत्त शिक्षकांचा तिसरा, चौथा व पाचवा हप्ता, अर्जित रजा रोखीकरण देयके, वैद्यकीय देयके, 1 जानेवारी 2024 नंतर सेवानिवृत्त कर्मचारी बंधूंचे 1 जानेवारी 2024 नंतर सेवानिवृत्त कर्मचारी बंधूंचे माहे 1 जानेवारी ते 30 जून 2024 पर्यंतचे 4% महागाई भत्त्याचे देयके मंजूर करण्याविषयी चर्चा करण्यात आली. वेतन पथक अधीक्षक शर्मा यांनी माझा ऑफिस स्टाफची चर्चा करून या 8 दिवसात सर्व समस्यांचे निवारण करू असे सांगितले. यावेळी जिल्हा अध्यक्ष BV Girase, जिल्हा सरचिटणीस हबीबुर रहमान अन्सारी, धुळे तालुका अध्यक्ष ज्ञानदेव सोनवणे, भागवत जावरे, तालुका सचिव शिरपूर तालुका उपाध्यक्ष RK Jadhav, Dhule तालुका कार्यवाहक NN Mahale, सल्लागार BV Patkar, RR More, Sharad Wadile, RE Patil आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.